मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ना आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला लासलगाव मतदारसंघातील निफाड तालुक्यातील धारणगाव खडक येथे आदिवासी झोपड्यांना आग लागून दोन कुटुंबांचा संसार उघड्यावर आला आहे. याची माहिती माजी मंत्री छगन भुजबळ यांना मिळताच त्यांनी तातडीनं या कुटुंबांना मदत केली आहे. धारणगाव खडक येथील माळरानावर असलेल्या आदिवासी झोपड्यांवरून 33 kV महावितरणच्या लाईन गेल्या आहेत. यावेळी तारांचा शॉर्टसर्किट झाल्यानं झोपड्यांना आग लागली. यात बापू चंद्रभान माळी व नंदू अंबादास सोनवणे या दोन कुटुंबांचा संसार उघड्यावर आल्याची माहिती राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना मिळताच त्यांनी तातडीनं दोन्ही कुटुंबांना प्रत्येकी 5-5 हजारांची मदत स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांच्या हस्ते पोहोच केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी योगेश सगर, निफाड.
धारणगाव खडक येथील ग्रामपंचायतीच्या गायरान जमिनीवरती आदिवासी समाजाच्या जवळजवळ 25 झोपड्या आहेत. तिथं हे आदिवासी समाजाचे बापू चंद्रभान माळी आणि नंदू गंगाराम सोनवणे हे दोन्ही शेतामध्ये काम करण्याकरता गेले असताना त्यांच्या दोन्ही झोपड्यांना या ठिकाणावरून 33 kVची ओव्हरहेड वायर गेलेली आहे. या दोन पोलमध्ये वायरीचा झोल असल्यामुळं या ठिकाणी ओव्हरहेड वायरचे शॉर्ट सर्किट झाल्यामुळं या दोन्ही झोपड्याला आग लागून या दोन्ही झोपड्यामधले अन्नधान्य, भांडी, त्यांचे कपडे लत्ते जे असतील त्यांचं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. आज रोजी या मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने या नंदू गंगाराम सोनवणे आणि बापू चंद्रभान माळी या दोन्ही आदिवासी बांधवांना त्यांच्या घरचा खर्च करता, भांडी नवीन घेण्याकरता, त्यांची उपजीविका तात्पुरत्या स्वरूपात चालू होण्याकरता प्रत्येक कुटुंबाला रुपये 5,000 रुपये ही तात्पुरती मदत देण्यात आलेली आहे. याचबरोबर आदरणीय भुजबळ साहेबांनी ताबडतोब MECBचे कार्यकारी अभियंता काळूमाळी साहेब, त्याचप्रमाणे उपअभियंता नागरे साहेब यांना ताबडतोब दूरध्वनीवरून सांगितल्यानंतर या ठिकाणी इलेक्ट्रिक त्यांचं खातं आहे, त्यांच्यामार्फत ह्या दोन्ही झोपड्यांचा पंचनामा होऊन या ठिकाणचे दोन्ही पोल बदली करण्यात येतील, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि जी काही शासनामार्फत मदत मिळत ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आपण करणार आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal Dental Clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.